महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक यांच्या दृष्टीने जीवन मरणाचा एक प्रश्न मला आपल्या समोर आणायचा आहे. महापालिका कार्यक्षेत्रातल्या शास्तीचा निर्णय 600 ते 1000 मध्ये आज बहुतांशी घर आहे. 100% शास्ती या ठिकाणी माफ केली पाहिजे शासनाने. एक अत्यंत महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे महाराष्ट्रातल्या नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक आणि महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राहणारे लोक यांच्या दृष्टीने जीवन मरणाचा एक प्रश्न मला आपल्या समोर आणायचा आहे. maharashtra नगर परिषद, नगर पंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम कलम 189 अ नुसार या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामांमध्ये राहणारे जे लोक आहेत किंवा ज्यांचे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शास्ती या ठिकाणी आपण आकारतोय. महापालिका कार्यक्षेत्रातल्या शास्तीचा निर्णय हा त्या त्या महापालिकेला आपण अधिकार दिलेला आहे, ते माफ करतात किंवा ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घेतात, त्यांची ती आर्थिक परिस्थिती असते, ते घेऊ शकतात. मात्र नगरपालिका नगरपंचायतींमध्ये ही शास्ती लागल्यामुळे आज गोरगरीब माणसाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा हा प्रश्न तयार झालेला आहे. 27 सप्टेंबर 2018ला 600 ते 1 ते 1000 चौरस फुटापर्यंतच्या निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या 50%, तर 1000 चौरस फुटावरील निवासी बांधकामांना प्रतिवर्षी मालमत्ता कराच्या दुप्पट दराने शास्तीचा शासनाने निर्णय घेतला. मात्र 600 पेक्षा खाली जे लोक आहेत त्यांच्याकडून शास्ती आकारू नये असं देखील निर्देश असताना देखील अनेक नगरपालिका आणि अनेक नगरपंचायती आजही शास्तीचं त्याच्यामध्ये बिलं पाठवतायत. आणि जेव्हा एखादा माणूस मालमत्ता कर भरायला जातो तेव्हा ते पहिले शास्तीच्या खात्यामध्ये जमा होतात, म्हणून त्याला कधीच त्या ठिकाणी नो ड्यूचं सर्टिफिकेट मिळू शकत नाही. 600 ते 1000 मध्ये आज बहुतांशी घर आहे. राज्यामध्ये बहुतांशी नगरपालिका कार्यक्षेत्रातले घरं हे 600 चौरस फुटा ते 1000 चौरस फुटाच्या याच्या दरम्यानचे आहेत आणि त्यांना जे आज आपण 50% सुद्धा जी शास्ती घेतोय ती सुद्धा भरण्याची परिस्थिती लोकांची नाही आणि म्हणून 100% शास्ती या ठिकाणी माफ केली पाहिजे शासनाने आणि हे सगळे जे अनधिकृत बांधकाम आहे त्यांना अधिकृत करण्याच्या दृष्टीने एक ठोस अशी योजना शासनाने आणावी अशी माझी या निमित्ताने मागणी आहे.